नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आईच्या अस्थींचे शेतात विसर्जन करून केले वृक्षारोपण. सिल्लोड तालुक्यातील माळवाडी भवन येथील बस चालक संजय कांबळे यांच्या मातोश्रीचे दुःखद निधन झाले होते. आईच्या मृत्यूनंतर आईच्या आठवणी कायम स्मरणात राहतील या अनुषंगाने संजय कांबळे व त्यांच्या कुटुंबियांनी आईची अस्थीचे कुठल्याही धार्मिक स्थळावर विसर्जन न करता, नदी तलाव जल प्रदूषण न करता आपल्या स्वतःच्या शेतात अस्थीचे विसर्जन करून त्या जागेवर वृक्षाची लागवड करून समाजात एक नवीन आदर्श घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबात अशा प्रकारच्या दुःखद घटना नेहमीच घडत असतात. त्यामुळे अशा कुटुंबातील व्यक्तींनी आपल्याला सोडून गेलेल्या व्यक्तीच्या आठवणीस्तव एक वृक्ष लावावे, जेणेकरून आपल्यातून निघून गेलेली व्यक्ती आपल्यातच असल्याची जाणीव आपल्याला राहील, असे मत संजय कांबळे व त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.